चटपटीत भेळ खाण्यासाठी आणि रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आपला बघावा लागेल. त्यासाठी तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. नमस्कार सख्यानो, मी नयना, नयना सोलापूरकर, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवत आहोत स्टेशनमध्ये जशी मिळते ना भेळ तशी. तुम्ही पाहिलं आहे का भेळवाली एक बाई ते टोपली घेऊन, त्याच्यामध्ये आपल्याला असते बघा काकडी, कैरी, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो टाकलेली अशी भेळ आपण स्टेशनमध्ये तुम्ही कोणी भेळ खाल्ली आहे का? चला तर मग मला नक्की कमेंट करा. आता तुम्हाला मी स्टेशनमध्ये मिळते ना तशी सेम मी भेळ तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे, इथे घेतलेला आहे कैरी. आता कैरीचा सीझन आहे तर मी इथे कैरी घेतलेली आहे. इथे काकडी आणि इथे टोमॅटो, इथे कांदा. कांदा मी थोडाच घेतलेला आहे का तर कांदा आम्ही जास्त म्हणजे खात नाहीत. आणि इथे कोथिंबीर आणि हे घेतलेलं आहे थोडंसं फरसाण आणि हे घेतलेले आहेत चुरमुरे. चला तर आता आपण आता रेसिपी सुरुवात करूया. इथे मी आता टाकत आहे चुरमुरे. हे बघा, तुम्ही बघत असाल मी इथे टाकून घेत आहे. हे चुरमुरे मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपल्याला सेम स्टेशनमधल्यासारखी भेळ आपल्याला टेस्टही येणार आहे. आणि याच्यावर मी टाकणार आहे आता हे फरसाण, जे की हे बाजारातलं फरसाण आहे. हे बाजारू फरसाण मी इथे आणलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे कैरी. खाल्ली आहे ना तुम्ही कैरी काकडी टाकलेली भेळ? तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. बघा आता आपल्याला स्टेशनमधल्यासारखीच चव आणि टेस्ट येणार आहे घरच्या घरीच. तुम्ही ओली भेळ, सुकी भेळ खाल्ली असेल, पण सेम स्टेशनमध्ये सारखी रेल्वे स्टेशनच्या डब्यात जी भेळ मिळते तीच टेस्ट तुम्हाला आता इथे मिळणार आहे. इथे टाकणार आहे मी कोथिंबीर. आता याच्यामध्ये चिरमुऱ्यामध्ये मीठ असतं, फरसाणमध्ये मीठ असतं, पण आता आपण हे टाकलं याच्यामध्ये काही मीठ नसतं, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मी इथे चवीनुसार मी आपलं इथं मीठ टाकणार आहे आणि थोडंसं मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे, अगदी थोडंसंच. आता मी हे सगळं कालवून घेते. तर नक्की मला कमेंट करून सांगा की कोणी कोणी रेल्वेच्या डब्यात बसून भेळ खाल्लेली आहे. 20 रुपये, 10 रुपये, 15 रुपये करत कोण खाल्लेले आहे ते नक्की मला सांगा. आता हे आपल्या घरगुती आहे म्हणून आपण काय करतो, हे चिवडा असा मी कालवून घेतलेला आहे. त्या काय करतात, आपल्याला वरच्यावरती टाकून देतात.
तर अशी ही आपली चटपटीत भेळ आपली तयार झालेली आहे आणि याला टेस्टही नक्कीच येणार आहे. का तर याच्यामध्ये आपल्याला कैरी टाकलेली आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे. किती छान बघा, ही आपल्याला घरच्या घरी घरगुती खूप छान पौष्टिक अशी भेळ आपल्याला हेल्दी आणि टेस्टी होणार आहे. तुम्ही ही नक्की भेळ तुम्ही नक्की ट्राय करा. आता उन्हाळा दिवस आहे ना, झाडाखाली बसून थंड हवेला आपल्याला खायला खूप छान लागते ही टेस्टी भेळ. चला तर आता आम्ही पण खाऊन घेणार आहोत, तुम्ही पण करून घ्या आणि झाडाखाली बसून निवांत उन्हाळ्याचा आनंद लुटा. तर चलो बाय, धन्यवाद. मला ही रेल्वे स्टेशनमधल्यासारखी भेळ बनवायची आहे का घरच्या घरी? चला तर आपण आता बनवूयात. आणि कोणी कोणी खाल्ली आहे रेल्वे स्टेशनमधली भेळ हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. रेल्वे स्टेशनपेक्षाही मस्त आणि चटकदार भेळ ही लागणार आहे घरगुती केल्यानंतर. तर आता चला आपण रेसिपी बघूया.